काही लोकांना काही काळ मूर्ख बनवता येतं, सर्वांना सर्वच काळ मूर्ख बनवता येत नाही. याची प्रचिती परवा माननीय प्रकाश आंबेडकर नांदेड येथे माता रमाई आंबेडकर यांच्या जयंती प्रित्यर्थ आयोजित सभेत बोलताना देऊन गेले. ज्या प्राध्यापकांनी मुळात भारिप बहुजन महासंघापासून ते वंचित बहुजन आघाडीपर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्याच प्राध्यापकांनी आत्तापर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या पक्षालाच नाही तर आत्तापर्यंत त्यांनी जिथं जिथं उमेदवार उभं केली त्या सगळ्याच उमेदवारांना जिथं जिथं गरज पडेल, जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा मदत करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. हे सुद्धा विसरून चालणार नाही. आत्ताच्या लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन्समध्ये लोकांना हे कळून चुकलं की हा सगळा BJPला सपोर्टिव्ह भाग आहे. त्यामुळं प्राध्यापक असो, डॉक्टर असो किंवा कुठल्याही प्रवर्गातला माणूस असो, कुठल्याही पेशातला किंवा वेशातला माणूस असो, प्रत्येकाला हे कळून चुकलं की आपण मूर्ख बनवले जात आहोत. आणि मग आपल्याला मूर्ख बनवलं जात असेल तर ते लोक एकदा दोनदा 2018ला मूर्ख बनाले, 2019ला मूर्ख बनले, 2024ला सुद्धा तेच झालं. त्यामुळं लोकांनी ठरवलं की आता आपण मूर्ख बनायचं नाही. आणि फारुख अहमद असेल, अविनाश भोसीकर असेल किंवा तत्सम जे काही वंचित बहुजन आघाडीचे बऱ्याच सगळ्याच जिल्ह्यांमधले जे काही उमेदवार होते त्यांना लोकांनी सरळ सरळ मदत करण्यास नकार दिला, मदत केली नाही. आणि म्हणावं तितकं फंडिंग लोकसभेच्या माध्यमातून आदरणीय अध्यक्ष महोदयांकडं जमा झालं नाही. त्यामुळं पराभव हे नैराश्य तर आहेच, पण पराभवापेक्षा सगळ्यात मोठं नैराश्य हे आहे की पुढची 5 वर्ष पक्ष चालवण्यासाठी लागणारं जे फंडिंग असतं हे फंडिंग लोकसभा आणि विधानसभा म्हणजेच निवडणुकीच्या काळामध्ये समाजाकडून उभं केलं जातं, ते फंडिंग उभं झालं नाही, हे सगळ्यात मोठं नैराश्य आहे. आणि ते फंडिंग उभं न होण्यामागं जर कोणाचा सगळ्यात मोठा हात असेल तर तो म्हणजे जे मूर्ख बनले नाहीत त्या लोकांचा आहे. आणि ते मूर्ख न बनणारे लोक म्हणजे त्यांना वाटतं ते आरक्षणधारी आहेत, आरक्षणाच्या जीवावर ते नोकऱ्यांना लागले म्हणून ते खरं तर काल शिव्या देत होते. खरं तर अशी वेळ असं लोकांना शिव्या देण्याची वेळ कुठल्या नेत्यावर येऊ नये, ही माझी खरं तर बुद्धाच्या चरणी प्रार्थना आहे की बाबा इतकं नैराश्य व्यक्त करण्याची वेळ कधी कुठल्या नेत्यावर येऊ नये. ती माननीय प्रकाश आंबेडकरांवर आली आणि त्यांनी ते नैराश्य व्यक्त करत असताना आपण बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहोत, बाबासाहेब आंबेडकरांचा वैचारिक वारसा चालवण्याचा आपण मागच्या काही वर्षापासून आव आणतोय हे सुद्धा सिद्ध करून दाखवलं. आणि भोसडीच्या नो वगैरे अशा घाण शब्दातल्या ज्या काही शिव्या आहेत, बऱ्याच लोकांना ती फुलं वाटली असतील, पण ही फुलं नाही आहेत बाबांनो. हे लोकांनी आत्तापर्यंत आपण त्यांना मूर्ख बनवतोय हे त्यांना कळाल्याच्या नंतर दिलेली प्रतिक्रिया, आणि ती प्रतिक्रिया लोक त्यांना जशी जशी संधी मिळेल, आता लोकांना राजकीय नेत्यांना प्रतिक्रिया देण्याची संधी फक्त मतदानातून मिळते, त्या व्यतिरिक्त कुठूनही मिळत नाही. आणि ती संधी त्या लोकांनी मागच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये साधली आणि वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे पूर्णपणे मी सुरुवातीपासूनच म्हणत होतो तो सुपडासाफ केला. आणि त्या सुपडासाफातून आलेलं नैराश्य व्यक्त करता असताना प्रकाश आंबेडकरांनी काल अशा नवीन शिव्या दिल्या नाहीत, ते नेहमीच शिव्या देत असतात. याच्या अगोदर पण बऱ्याच वेळेस त्यांनी शिव्या शाप वगैरे ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, ते नवीन नाही. असो, बाबासाहेब आंबेडकरांचा नातू म्हणून आपण शिव्या म्हणजे फुलं आपल्या अंगावर पडली असं म्हणायला काही हरकत नाही. पण जे लोक मूर्ख बनत होते ते मूर्ख लोक आता शहाणे झालेले आहेत. त्यांना शिव्या आता फुलं वाटू लागलेली आहेत. त्यांना शिव्या दिल्या म्हणजे असा फार मोठा फरक पडेल असं काही नाही. त्यांनी सत्य जाणलं आहे, त्यांना आता असत्याचा तिरस्कार झाला आहे. BJP पुन्हा पुन्हा सत्तेवर येण्याचं जे चमत्कार वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागच्या 2 ते 3 टर्ममध्ये पुन्हा पुन्हा केला जातोय, हा चमत्कार खरं तर लोकांच्या मनात, मेंदूत आणि मस्तिष्कामध्ये बसलेला आहे. त्यामुळे त्यांना तुम्ही दिलेल्या शिव्या ही आता फुलं वाटत आहेत, कारण ते आता मूर्ख राहिले नाहीत.